सामंतांची खानावळ म्हटल्यानंतर कोणाला तुम्ही विचारलं सांगणार तुम्हाला. वाडीला जर विचारलं कुठे सामंतांची खानावळ कुठे आहे, तर बाबांना त्या बाबांचं तेव्हा मत काय होतं सांगा, शनिवार सुट्टी वगैरे मिळेल, अकाउंटवरचे पैसे नक्की येतात की नाही ते. तेव्हा म्हटलं सुरुवातीला म्हटलं जॉब करूया आता. जेवला बिवला, गाडी इकडे स्टार्ट मारली त्यांनी, अरे पैसे नाही दिले, गेला तो. काही सात वाजले की आमचं उठल्या उठल्या पहिलं कामगार असतात, दोन तीन कामगार आहेत, त्यांना चहा वगैरे दिला, आपण चहा वगैरे घेतो, चहा वगैरे दिला, आम्ही चहा वगैरे घेतल्यानंतर वाडीला जातो मच्छी आणण्यासाठी. नाही तर दुसरा मासा असतो जरा कसं चकचकीत दिसत नाही तुम्हाला, तो शाईन असते त्याला. बांगडे सुद्धा बघा शाईन दिसते एकदम चकचकीत एकदम. तिकडनं मच्छी आणली की मच्छी साफ करायला घेतो. मच्छी साफ झाल्यानंतर त्याला अकरा वाजता मच्छी वगैरे मसाला वगैरे लावणं वगैरे ती कामं सुरू झाल्यानंतर साडे अकराला लोक बसलेले असतात, सगळ्या कामगारांना नाश्ता वगैरे देतो आणि बारा वाजता जेवणाला सुरुवात होते आमच्याकडे. आंबोळीचं वाटण बरोबर आता संध्याकाळी साडेसात आठ वाजता सुरू करणार ते. क प्रमाण आहे तेवढं, तेवढंच आम्ही प्रमाण घालतो ते सगळी मिळून मॅनेज करतो आम्ही, आई बाबा आणि मी तिघे मिळून मॅनेज करतो. म्हणजे प्रत्येकाचं जर एखादा माणूस आला नाही तर एकाने दुसऱ्याचं काम, दुसऱ्याचं काम एकाचं असं करतो. बनवायला टाईमच नसतो कधी. रात्री आता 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 परत थोड्या वेळाने काम सुरू होणार, खोबरं कातायचं वगैरे, ते कामं झाली परत आठ वाजतात, परत पीठ लावायचं असतं, आठ साडेआठ वाजले का नंतर करायला टाईम भेटत नाही. इकडे आल्यावर लोक सांगतात का आम्ही दहा मिनटात बसू शकतो तुमच्याकडे, पण जेवण तुमच्याकडे जेवण जाणार, आम्ही वेगळं जेवण काय कधीच करत नाही. कुठला धंदा करताना सुरुवातीला त्यांनी त्या धंद्यामध्ये जाऊन काम केलं पाहिजे. सुरुवातीला त्या व्यवसायात काय आहे, सुरुवात कशी होते, काय केलं पाहिजे, कशामुळे कसं काय होतं, ते पहिलं तिकडे काम केलं पाहिजे. नाहीतर तो म्हणणार नाही तर डायरेक्ट मी व्यवसाय घालतो कोणताही, दहा चार पाच कामगार घेतो आणि कामा कामाला ठेवतो, आचारी आणतो असं नाही. त्या व्यवसायात त्याला माहिती असली पाहिजे थोडी तरी, तरच त्याने त्या व्यवसायात पडलं पाहिजे. नाहीतर म्हणतो डायरेक्ट मी उद्या एखादा हॉटेल घालतो, दोन आचारी आणतो त्यांना पगार देतो, कामगार बाकीचे ठेवतो त्यांना घालतो. पण ते काय करणार, जर एक दिवस जर आले नाही आले जर आठवड्यातले, तर स्वतः का मालक काय करू शकतो? काही करू शकत नाही.
हं.
हॉटेल त्या दिवशी बंद राहणार त्याचं, असं आहे. त्यामुळे कसं स्वतः माहिती असली पाहिजे थोडी तरी, हा व्यवसाय कसा आहे, काय करतात याचं, कशामुळे कसं काय हे करता येतं.
म्हणजे स्वतः
अनुभव म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर रेल्वेचे कामगार वगैरे येतात ना, ते सांगतात कुठे आले इकडे कामाला, तर ते जेवल्याशिवाय जात नाही.
हं. रेल्वेचे म्हणजे बाहेरच्या राज्यातले पण.
होय, म्हणजे बिहार बिहारचे यायचो रेल्वेचे पेंटर विंटर तेव्हा आले एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सुरुवातीला रेल्वेच्या याला तिकडे येतातच आले की.
हं.
पण रेडी बिडी तिकडचे जो डंपर ड्रायव्हर आहेत ना, जेव्हा इकडं मायनिंगचं काम सुरू होतं, मायनिंग यायचं तेव्हा टाटा मेटलचे ड्रायव्हरसुद्धा इकडे कुठे गेले किंवा तिकडे इकडे दोडामार्गचे लो लोक ओरोसला काहीतरी कामासाठी गेले, मुद्दाम इकडे जेवायला येतात ते.
ठीक आहे. हं, हं. हं.
हो, त्यांना माहिती आहे इकडे जेवण सामंतांकडे जेवण भेटणार. सामंतांची खानावळ म्हटल्यानंतर कोणाला तुम्ही विचारलं सांगणार तुम्हाला. वाडीला जर विचारलं कुठे सामंतांची खानावळ कुठे आहे, नाव हॉटेलचं आमचं वेगळं आहे. आणि कसं नाही तर कसं नाही तर हे भेटत नाही ना. रेट कायच्या काय असतो बाजारात, बाजारात जाऊन आम्ही घेतो मार्केटमध्ये नारळ कसा रेट आहे आजचा, तोच त्या रेटनुसार असं घेतो. त्यावेळी शंभर दोनशे नारळ असे घ्यावे लागतात आणि दिवसाला पंधरा वीस नारळ लागतात असे. नाही तर पहिल्यापासून आमचं हे सागर म्हटलं नेहमीच आहे, सागर हे लोकल ब्रँड आहे सध्या इकडचं.
अच्छा.
आमचं हे कसं सागर पहिल्यापासून ठेवलेलं आहे आमचं. आणि हवं त्याला कोणाला सांगतो साधं आहे आमचं लोकल ब्रँड आहे सगळं आहे सागर, लिमका ऑरेंज सेंट्रो जिरा हे आयटम आमचे ठेवतो.
हं, हं.
म्हणजे आता जास्तीत जास्त म्हटलं तरी आमचा तेव्हाचा रेट होता, सामान बाबा आणायचे तेव्हा तुरडा वगैरे भेटायची किती पाच आठ दहा रुपये किलो असे, तांदूळ दोन रुपये किलो भेटायचे.
हं.
पण लोकांचं कसं आता लोकची लोकांची उत्पन्न जी ह्याची जास्त नाही, तेव्हा जी आहे तेवढीच आहे जास्त. त्यामुळे लोकांना म्हटलं परवडतं त्यानुसार आम्ही हे ठेवतो. आयटम फक्त आम्ही जेवणाचे फक्त बांगडा जेवण वगैरे हे वाढवलं आता सध्या, सुरमई जेवण बांगडा जेवण लोकांना आवडतं म्हणून देतो, चिकन जेवण वगैरे असं लावतो.
हं, हं.
नाही असं प्लॅन आता चालू आहे, करणार आता हळूहळू. तर बाबांना त्या बाबांचं तेव्हा मत काय होतं सांगा, ते कॅश पाहिजे, अकाउंटवरचे पैसे नक्की येतात की नाही ते त्यांचा असा मुद्दा असतो.
तुम्ही कॅश पाहिजे हातात.
अकाउंटला पेटीएमचं कसं असतं, आज पे केले ना ते लगेच सेटल होत नाही, ते रात्री दोन वाजता तीन वाजता सेटल होतात ते.
हां, ते तुमचं अकाउंटला.
हां, ते बाबांचं मत तेव्हा काय होतं सुरुवातीला, अरे पैसे आले नाही आजच्या अकाउंटला. पण आता त्यांचं हे होतं काय ना.
नाही, नाही, पण
हां, जॉबचं म्हणजे मी दोन हजार पंधरामध्ये बी कॉम झालं, तेव्हा म्हटलं सुरुवातीला म्हटलं जॉब करूया आता.
हं.
ते बाबा वगैरे कष्ट करायचे तेव्हापासून, मला वाटलं काय जरा शनिवार सुट्टी वगैरे मिळेल, तेव्हा म्हटलं जॉब करूया. म्हटलं तिकडे गेलो म्हणजे जॉब बघितला, बँके वगैरे हे केलं, चेक केलं, सगळं मिळत होता. पण कसं म्हटलं इकडे कसं हे बंद करावं लागतं नाही, बाबांना तेव्हा जमत नव्हतं. परत हे बंद करून ते जॉबला गेले तर इकडे म्हटलं ते पाच सात माणसं कामाला आहेत, त्यांना परत त्यांचं परत पोट चालणार नाही.
हं.
आता हे केलं ते बरं झालं म्हटलं आता जॉबपेक्षा. त्यामुळे कसं सात लोकांचं तरी पोट हे चालतं ना, सात लोकांचे कुटुंब चालतं, आमच्या आमचं एक कुटुंब चालतं, तेवढे दिवसाला लोक शंभर दोनशे लोक जेवतात तरी ते भरपूर लोक जेवतात असे.
ते आम्ही सुरुवातीला माडांना घालायचो, पण आता ते घालायला भेट भेटत नाही, टाईमच मिळत नाही.
अच्छा, म्हणजे साचवून माडांना घालायचं. मच्छी खत.
हां, माडांना घालायचो, माडांना खड्डे मारून तेव्हा घालायचो तेव्हा.
मच्छी खत. मच्छी खत.
हां, मच्छी खत तेव्हा घालायचो. आता ती टाय वेळ मिळत नाही. भरपूर माडांना आम्ही तेव्हा घातलेलं, माणसं चांगले लागायचे. आता कसं इकडनं खाली आमचं बाग आहे, ते ब्राह्मण आहे तिकडे चाळीस एक माडा आहे तुमच्या आमच्या तिकडे, चाळीस पन्नास माडा आहे तिकडे. नाही जातो कधीतरी जातो आणि येतो, असं साफसफाई वगैरे करतो आम्ही. नाही म्हणजे गोर जर गरीब एखादा असेल म्हातारा वगैरे त्याला घाल, पैसे नाही तर भात आमटीचं जेवण जातं.
पैसे नाही.
किती लोक असे आहेत ना, ते आम्हाला ते कॅमेऱ्यामध्ये दिसतात, ते कॅमेरा आहेत ते दिसतात ना, जेवून गेले. माझ्याकडे व्हिडिओज आहेत मोबाईलमध्ये. नाही ते आलेच नाही अजून ते. आता गेल्या वेळचे माड माडखोलमधले गावाचे होते दोघ जण, ते ते जेवून गेले. त्यांचे एक एकशे वीस रुपये आले, दोन जेवण घेतले आणि दोन एक आंबोळी एक पाय थंड पा पा घेतलं. जेवले वगैरे, हात धुतला, एकाने त्याला सांगितलं जा म्हणून, दुसरा गेला. गर्दी होती फुल तेव्हा. पण आमचं कसं माहीत असतं कोणाला जेवण तिकडनं दिलं तर माणूस आला की नाही मला समजत होती. मी त्याला सांगतो तीन चिकन जेवण आणि दोन आंबोळ्या घेतल्या, दोनशे तीस झाले. काय केलं सांगा, तो उठला, पैसे त्याने काढले, आणि व्हिडिओ आहे मोबाईलमध्ये, इकडे आला तो माझ्यासमोर आणि पैसे काढतो आणि देत नाही, फक्त परत पाकिटात त्याने घातले.
हां. हां.
बघितले ना, परत पाकिटात त्याने पैसे घातले, पैसे काढले घातले आणि परत उठला आणि तिकडे गेला आणि त्याला सांगितलं आणि इकडे येऊन राहिला.
<laughs>
ते एकाने हात धुतला, त्याला सांगितलं गाडीच्या बाजूने जा असं, गाडी तिकडनं इकडनं गेला, गाडीच्या मधोमध, दुसरा तिकडनं गेला, दुसरा तिकडनं गेला आणि आपण मागून गेला याच्या.
ते हातवारे कर.
असे किती लोक आहेत ते दिवसाला म्हटलं चार पाच दोन चारशे लोक चारशे रुपये तरी जातात ते.
ते जास्तच लोक.
पण रोज चेक करत नाही कधीतरी. आम्हाला कसं समजलं हा आज हा माणूस आला नाही तर लगेच बघतो आम्ही, आला हो आला एकदा, हो हो बोललो.
पैसे नाही. मग त्याला बोलले तुम्ही?
कालच एक आलेला नेमळ्याचा माणूस होता, जेवला बिवला, गाडी इकडे स्टार्ट मारले त्याने, अरे पैसे नाही दिले, <laughs> गेला तो.
हां. <laughs>
काल आलेला.
हा, बिन पैसे देता बोललं तरी पण.
होय, बोलण्याच्या अगोदर डायरेक्ट गाडी स्टार्ट मारली तर पळायला. असे किती जातात असे दिवसाला दोन एकशे रुपये तरी असे जातात. पण गर्दी झाली का पळतात ते. गर्दी झाली फुल भरलं एवढं आहे, सगळे टेबल भरली एका वेळी, नंतर ते म्हणतात का उठून जाऊया गपचूप. तर कसे दोन तीनशे रुपये ह्यांना माहिती, काकांना माहित आहे ना, नाटकात काम करणार आहे ते दोनशे तीस रुपये हे ते त्यांच्या गावात वेंगुर्ल्याचे ते तिकडे. <laughs> हो तिकडे त्या रस्त्याने सुद्धा इकडनं वाटत त्यांना असं. पण थोडेसे काय असतात त्यांना त्यांना वाटतं की आम्हाला फॅन्सी पाहिजे असं. आता हॉटेलमध्ये कसं बाकीच्या हॉटेलमध्ये तसं आमच्याकडे जेवण नसतं, आम्ही कधी करतच नाही असे.
आदमी विचार.
कोकणी कोकणातले पद्धत एक आहे, साधं जेवण असतं, साधे मसाले, ते जेवण आमचं असतं. तंदूर म्हणजे आपण चिकनचे ग्रे ग्रेव्ही तयार करून ठेवतात, त्याच्यामध्ये आदमे घालतात आणि सगळं मिक्सिंग, असं आमचं नाही पहिल्यापासून.
हो हो.
एकदा आम्ही वाटण तयार करून ठेवलं तेवढं संपलं की बंद. म्हणजे कसं आहे सांगा, तुम्ही धंदा सुरू करणं लगेच तो वरती येणार वर येणार नाही, त्याला वेळ थांबावं लागतं, त्याला थोडं लागतात, त्याला दहा एक वर्ष चार पाच वर्ष तरी थांबावं लागतं तुम्हाला नाव होण्या. आम्हाला कसं ते खूप वर्ष आली आता, ते आता नाव होतं असं असं.
हो, ते आहे.
हो, मार्केट म्हणजे कसं आहे, तुम्ही कुठेही धंदा करा, फक्त फक्त मार्केट म्हणजे लोकांना एकदा तुम्ही जर एकदा सर सर्व्हिस दिली, लोकांना आवडलं पाहिजे, ते लोक मग परत तिकडे आले पाहिजे तिकडे. ते म्हणणार ना ते की ह्या ठिकाणी मी जेवायला गेलो, जेवण बरोबर दिलं नाही, म्हणजे त्यांना जेवण म्हणजे दहा पाच मिनिटाच्या आतमध्ये त्यांना समोर जेवण गेलं पाहिजे त्यांना, पाच दहा मिनिटाच्या आतमध्ये. तुम्ही म्हणता तर समोर म्हणतात अर्धा तास लागेल तुम्हाला, अर्धा तास लोक थांबत नाही आता. असे पाच दहा मिनिटात लोक त्यांना जे जेवण दिलं पाहिजे लोकांना. पण नंतर लोक म्हणतात का अरे खूप वेळ थांबलो, काय करायचं अजून, नंतर उठून जातात नंतर लोक लोक कंटाळतात नंतर. खूप ठिकाणी बघा लोक म्हणतात कंटाळतात नंतर, अर्धा तास थांबावं लागतं.
चाळीस रुपये जेवण आहे ना, आम्ही काय करतोय, एकदा जेवणाचा भात असतो, परत एकदा भात घालतो, परत भाजी घालतो एकदा. पण लोक काय करतात, भात घेताना आंबोळी असते ना बरोबरची, आंबोळी टाकून देतात. त्याला सांगतो भात तुला नको तर आंबोळी घे, बरोबर नाही टाकायचं नाही ताटात. चाळीस रुपये जेवणात काय म्हणतात, नंतर परत आंबोळी घेतात, परत भात घेतात. पोट भरलं ना की अर्धा भात टाकून देतात. भात पोटभर घालतो आम्ही, मच्छी आमटी घालतो भाताबरोबर हवी तेवढी, भाता भाताबरोबर पाहिजे तेवढी.
अनलिमिटेड.
भात जर तुम्ही म्हटलं तर चार पाच पावटी पाहिजे, ते कसं आता सध्या जेवणाचा रेट चाळीस रुपये आहे, जेवणाचा दंड लावलाय. पण कसं त्याला सांगतो, एकदा त्याला सोडतो माणूस, सुरुवातीला एकदा त्यांनी टाकला त्याला सांगतो तू एकदा भात टाकलास तुला सोडतो, पुढच्या वेळी तू टाकायचं नाही. जेवढं ताटात जेवढं तू अन्न घेतलं तेवढं खायचं फक्त.